Hello friends, welcome to Dr. Aru Healthy Lifestyle channel. मागचा आठवडा ना थोडासा बिझी होता. थोडं बिझी शेड्यूल आणि बरेच सोशल इव्हेंट्स असल्यामुळे आपल्या चॅनलवर व्लॉग्स येऊ शकलेले नाही आहेत. त्याबद्दल सर्वात आधी मी तुमची सर्वांची माफी मागते. दुसरी गोष्ट, नेहमीप्रमाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली एक फर्स्ट क्लास अशी इन्स्टंट पण हेल्दी रेसिपी, जी आहे multimillet आट्यापासून बनवलेला ढोकळा. आता बेसन आणि रव्याचा ढोकळा तर तुम्ही बऱ्याचदा खाल्ला असेल, पण आज मी बनवणार आहे multimillet आट्यापासून ढोकळा. आता जर कार्ब्स म्हणजे पिष्टमय पदार्थांचा समावेश आपल्या जेवणात म्हटला तर बऱ्यापैकी आपण तांदूळ, गहू आणि ज्वारी इथपर्यंतच सीमित राहतो. बऱ्यापैकी लोक मिलेट्सचा आपल्या जेवणामध्ये समावेशच नाही करत आहेत. पण तुम्हाला माहिती आहेत का, ते मिलेट्स आहेत ना, यांचे फायदे अपार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जेवणात मिलेट्सचा वापर करणं सुद्धा गरजेचं आहे. मिलेट्स का वापरायचे? पहिली गोष्ट, बरेचसे जे मिलेट्स आहेत त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, त्यामुळे तुमची ब्लड शुगर मेंटेन ठेवण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर मिलेट्समध्ये फायबरचा कंटेंटसुद्धा हाय असल्यामुळे आपली गट हेल्थ इम्प्रूव्ह होते आणि फायबर्स हाय असल्यामुळे आपलं ब्लड कोलेस्ट्रॉल लेवलसुद्धा मेंटेन करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपलं वेट मॅनेज करण्यासाठी सुद्धा मदत होते. बरेचसे मिलेट्स आहेत यांच्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक अशा मिनरल्सचं प्रमाण खूप छान आहे. त्यामुळे हे आपल्याला आपली ओव्हरऑल हेल्थ मेंटेन करण्यासाठी सुद्धा मदत करतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या गहू, तांदूळ आणि ज्वारी या वापरासोबतच मिलेट्सचा वापर सुद्धा तुमच्या जेवणामध्ये नक्कीच वापरा. मिलेट्सचं महत्त्व मी माझ्या जुन्या व्हिडिओजमध्ये ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. व्हिडिओची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला मिलेट्सबद्दल जास्त माहिती मिळेल. आजचा ढोकळा बनवण्यासाठी मी वापरतेय योगी हेल्थ मिक्स multimillet आटा. बघूया आपली क्विक रेसिपी कशी आहे, ते रेसिपीसाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात तेही जाणून घेऊया. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे साधारण एक मोठी वाटी योगी हेल्थ मिक्सचं multimillet आटा, अर्धी वाटी दही आणि आलं लसूण मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे. सोबत आपल्याला लागेल एक पाकिट इनो. आता सगळे इन्ग्रेडियंट जे आहेत ते आपण मिक्सीमध्ये ॲड करायचे आहेत. आलं लसूण मिरचीची पेस्ट तुम्ही चवीनुसारच ॲड करा. एक चमचा मीठ ॲड करा आणि मग थोडंसं पाणी ॲड करून मिश्रण एकजीव करून घ्या. मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, मिक्सीमधून काढून घेतल्यानंतर जर थोड्याफार गुठळ्या राहिल्या असतील तर त्यालासुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार मिश्रण एक 10-15 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण स्टीमरमध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे.
मिश्रण आता चांगलं 10-15 मिनिटं सेट झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करूया एक पाकिट इनो. इनो ॲड केल्यानंतर इमिजिएटली आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रण मिक्स करून झाल्यावर आपला जो ढोकळ्याचा पॅन आहे त्याला ऑइलने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ग्रीसिंग करून झाल्यानंतर मिश्रण पॅनमध्ये ॲड करायचं आहे. मिश्रण ॲड केल्यानंतर तुम्ही पॅनला टॅप करायला विसरू नका, जेणेकरून मिश्रण प्रॉपरली सगळीकडे इव्हनली स्प्रेड होतं. आता या मिश्रणावर थोडीशी धणे जिरे पूड टाकायची आहे आणि सोबतच चवीसाठी मी ॲड करते थोडासा पावभाजी मसाला. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची पूड सुद्धा ॲड करू शकता. दोन्ही पॅन आता मी स्टीमरमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, तडका बनवून घेऊया. त्यासाठी छोट्या पॅनमध्ये 1 चमचा तेल, त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर ॲड करायचं आहे आणि त्या मिश्रणामध्ये आपण साधारण 3 ते 4 चमचे पाणी ओतायचं आहे, जेणेकरून आपला तडका ढोकळ्यावरती चांगला पसरेल. तुम्ही बघू शकताय स्टीमर थंड झाल्यावर मी आता ढोकळा सेपरेट करून घेते आणि छान वड्या पाडून घेते आहे. आता ढोकळ्याच्या वड्या काढून घ्यायच्यात आणि त्यावर आपण छानपैकी तडका स्प्रेड करायचा आहे आणि इथे तयार आहे आपला झणझणीत, हेल्दी आणि टेस्टी असा multimillet आट्यापासून बनवलेला ढोकळा. आता याला छानपैकी गार्निश करूया आणि सर्व करूया पुदिना आणि खजूरच्या चटणीसोबत. एन्जॉय! तुम्ही पण बनवून पहा आणि तुमचा रिप्लाय मला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जे हेल्थ बेनिफिट्स आपल्याला भेटणार आहेत ते बेनिफिट्स तुमच्या प्रियजनांना सुद्धा भेटू दे.
Thank you for watching. Subscribe for more such health related content.